भारतीय सैन्यामध्ये तीन अपाचे हेलिकॉप्टर्सची एक तुकडी सामील झालेली आहे. सैन्याची युद्धक्षमता वाढवण्यामध्ये हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. याचं मुख्य कारण असं आहे, हे एक अमेरिकन हेलिकॉप्टर आहे, हे अँटी टँक हेलिकॉप्टर आहे, हे अत्याधुनिक आहे, हे नेटवर्क सेंट्रिक या युद्धामध्ये भाग घेऊ शकतं आणि याची जी तैनाती आहे ती जोधपूरजवळ करण्यात आलेली आहे, म्हणजे तिथल्या वाळवंटामध्ये, ज्यामुळे जर रणगाड्यांचं युद्ध झालं पाकिस्तानशी तर त्यामध्ये हे हेलिकॉप्टर अत्यंत महत्त्वाचं असं काम करेल. याच्यामध्ये मिसाईल्स आहे हेलफायर नावाची, याच्यावरती गन्स या लावल्या जाऊ शकतात. याच्यावरती रडारच्या मदतीने हे आपल्या टार्गेटचं चांगलं परीक्षण करू शकतं आणि नेमकं कुठलं शस्त्र वापरायचं याचं विश्लेषण करू शकतं. तर थोडक्यात वाळवंटामध्ये पाकिस्तानविरुद्ध जी लढाई होईल त्यामध्ये हे हेलिकॉप्टर रणगाड्यांच्या विरुद्ध एक अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका बजावेल. एवढंच नव्हे तर हे अटॅक हेलिकॉप्टर आहे, त्याच्यामुळे टेहाळणी करणं, सर्वेलन्स करणं हे सुद्धा काम हे चांगल्या पद्धतीने करू शकतं. याच्याशिवाय हे विमान अतिउंच भागामध्ये म्हणजे लडाखमध्ये सुद्धा याचा वापर केला जाऊ शकतो. तर लडाखमध्ये चीनने त्यांची चिलखती वाहनं म्हणजे रणगाडे किंवा आर्मर्ड पर्सनल कॅरियर तर त्या भागात आणली, जशी त्यांनी काही गलवानच्या नंतर आणली होती, तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करता सुद्धा हे वापरलं जाऊ शकतं. तर म्हणजे हे एक अत्याधुनिक हेलिकॉप्टर भारतीय विमानदलात सामील झाल्यामुळे आपली जी क्षमता आहे लढाई करण्याची ती अत्यंत वाढेल. आणि हे नेटवर्क सेंट्रिक असल्यामुळे हे इतर विमानं म्हणजे मग ते सुखोईज असो किंवा राफेल किंवा इतर विमानं असो त्यांच्याबरोबर एकत्र काम करू शकतं. सैन्याची जी लढण्याची जी एकत्रित पद्धती आहे त्याच्यामध्ये ते काम करू शकतं. तर थोडक्यात या हेलिकॉप्टरचं आगमन भारताची ताकद नक्कीच वाढवण्यामध्ये होत आहे.